तर नागपंचमी चार दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि आमच्या चंदगडमध्ये नागपंचमी हा सण खूप मोठ्यानं साजरा केला जातो. म्हणजे लाडू बनवले जातात, चिवडा बनवला जातो, चिक्की बनवली जाते आणि उंडासुद्धा बनवला जातो आणि आळूचं फतफतंसुद्धा बनवलं जातं. या सगळ्यातील माझा आवडता पदार्थ म्हणजे आपला जो तांदळाचा आणि गव्हाचा उंडा असतो तो. तर मागच्या वर्षी मी चुलीवरती हा उंडा कसा बनवायचा ते दाखवलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी खाली देते. पण यावर्षी आज आजच्या या व्हिडिओमध्ये मी हा उंडा जो आहे तो गॅसवरती कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर प्रत्येकाकडे काही चूल अवेलेबल नसते, तर अशा लोकांसाठी गॅसवरती अगदी त्याच चवीचा उंडा कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे. आणि अवघ्या एक दीड तासामध्ये हा उंडा बनतो बरं का. चला तर मग पटकन ही रेसिपी बघा आणि झटकन ट्राय करा, खूप छान लागते. आणि शिवाय आपल्या चंदगडची रेसिपी आहे, अप्रतिम तर असणारच. चला तर मग पटकन या रेसिपीला आपण सुरुवात करूया.
तर हा उंडा बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे, गूळ भिजवून घ्यायचा आहे. तर इथं मी दीड वाटी रवा वापरून हा नागपंचमीचा जो उंडा आहे तो बनवणार आहे. तर दीड वाटी रव्यासाठी मी तीन वाटी पाणी वापरलेलं आहे. ज्या वाटीने तुम्ही रवा घेणार आहात त्याच वाटीनं पाणीसुद्धा मोजून घ्या. तर एक वाटी जर रवा असेल तर दोन वाटी पाणी घ्या. इथं दीड वाटी रवा वापरणार होते म्हणून मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे दीड वाटीसाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, पण हा उंडा थोडा गोडसरच छान वाटतो. तर एक वाटी गूळ मी हे पाण्यामध्ये अशा प्रकारे टाकलेला आहे आणि चमच्यानं थोडं ढवळून बाजूला विरघळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता चार चमचे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. मी अगोदरच थोडं भाजून फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं सर्व खोबरं, त्याच्यातलं चार चमचे घेतलेलं होतं. आता त्याच्यामध्ये दीड चमचा पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि लो टू मिडियम फ्लेमवरती हे खोबरं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनटामध्ये छान कुरकुरीत असं होतं. तर हे मी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपल्याला एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर मी खोबरं आणि तीळ बाजूला काढून ठेवलेले आहेत. आता तीच कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दीड वाटी रवा घेतलेला आहे. तर आपण पाणी, गूळ किंवा रवा हे पदार्थ घेत असताना एकाच वाटीचा उपयोग करा, म्हणजे आपलं प्रमाणसुद्धा चुकणार नाही आणि आपली रेसिपीसुद्धा परफेक्ट होईल. तर त्याच वाटीनं मी इथं मी दीड वाटी रवा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक दोन मोठे चमचे तूप टाकायचं आहे. तर दीड वाटी रव्यासाठी मी दोन चमचे तूप वापरलेलं आहे. तुम्ही जास्त वापरलं तरीसुद्धा चालेल, पण इतकं पुरेसं होतं. एक दोन चमचे तूप या रव्याला पुरेसं होतं. त्याच्यानंतर ह्याला सतत हलवत राहून आपण जसं शिऱ्यासाठी हा रवा लालसर रंगावरती भाजून घेतो त्याप्रमाणे आपला हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत राहून आपल्याला हा रवा जो आहे तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर एक पाच ते सात मिनटं लागतात आणि पाहू शकता आपला रवा जो आहे तो लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपला रवा छान भाजलेला आहे. आता ह्याला मी बाजूला थंड होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. रवा व्यवस्थित भाजा म्हणजे आपला उंडा छान फुलून येतो. त्याच्यानंतर आपण जे गुळाचं पाणी ठेवलेलं होतं ते बघायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण जो गूळ टाकलेला होता तो बऱ्यापैकी विरघळलेला आहे. थोडे बारीक खडे अजून आहेत, पण ते आपण रवा भिजत ठेवताना सुद्धा ते व्यवस्थित विरघळले जातील. थोडं मी चमच्याने थोडंसं असं हलवून घेतलेलं आहे, म्हणजे आणखीन थोडा गूळ विरघळेल. आता काय करायचं आहे, आपला रवासुद्धा थोडा थंड झालेला आहे. हा सर्व रवा आपण जे गुळाचं पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर अशा प्रकारे हा सर्व रवा जो होता तो मी या गुळाच्या पाण्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्याला थोडंसं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हे मिश्रण थोडं पातळ वाटत असेल, पण भिजवून घेतल्यानंतर हे दाटसर असं होतं मिश्रण. आता याच्यामध्ये आपल्याला आणखीन काही पदार्थ टाकायचे आहेत. तर इथं मी अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे, एक चार ते पाच वेलदोडे ठेचून घेतलेले आहे. तुम्ही वेलची पावडर घेतली तरी चालेल. आणि पाव चमचा होईल इतकी बडीशेप टाकलेली आहे. तर बडीशेपनं खूप छान अशी चव येते, नक्की टाका. त्याच्यानंतर इथं शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहेत आणि फुललेली चणा डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा मी एक पाव वाटी होईल इतकी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि थोडी ठेवलेली आहे, म्हणजे वरून आपल्याला उंड्यावरती टाकता येईल. त्याच्यानंतर आपण भाजून घेतलेलं खोबरं आणि तीळसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि एक दीड चमचा होईल इतकी ह्याच्यामधलं खोबरं आणि जे पांढरे तीळ होते ते सुद्धा ठेवलेलं आहे, म्हणजे वरून आपल्याला टाकता येईल. आता याच्यामध्ये एक पाव चमचा होईल इतकी हळद टाकायची आहे. हळदीनं कलर खूप छान येतो उंड्याला, फूड कलर वापरला तरी चालेल, पण हळदीनं सुद्धा खूप छान कलर येतो. त्याच्यानंतर एक पाव चमचा मीठ टाकलेला आहे आणि एक दोन चिमूट होईल इतका खाण्याचा सोडा टाकलेला आहे. सोडा टाकल्यानं आपला उंडा छान असा फुलून येईल. तर हे सर्व पदार्थ मी टाकलेले आहेत. आता याला पळीनं अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित असं मिक्स होईल. तर हलक्या हातानं अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं मिश्रण जे आहे ते मी व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी अर्धा तास हे मिश्रण जे आहे ते मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे काय होईल, रवा आपला भिजला जाईल अर्धा तासात आणि तो शिजताना पटकन शिजला जाईल उंड्यामध्ये आणि जास्त वेळ लागणार नाही. तर अर्धा तास झालेला आहे आणि पाहू शकता आपलं जे एकदम पातळ वाटत होतं उंड्याचं मिश्रण ते आता किती दाटसर असं झालेलं आहे. पण एक वाटी रव्याला दोन वाटीच पाणी घ्या, जास्त वापरू नका. तर आपलं हे मिश्रण तयार आहे आणि व्यवस्थित असं रवा आपला जो होता तो भिजलेला आहे. आता मी काय केलेलं आहे, घरी माझ्याकडे एक डबा होता त्याच्यातच मी तेल घेतलेलं आहे आणि या डब्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे केकचं वगैरे भांडं असेल तर ते सुद्धा वापरू शकता किंवा कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा करू शकता. तर माझ्याकडे कुकरचे मोठे डबे होते आणि हे उंड्याचं मिश्रण खूप कमी होतं, म्हटलं मग घरामध्ये जो अवेलेबल होता डबा त्याच्यामध्येच मी हे मिश्रण तेल लावून त्या डब्याला ओतून घेतलेलं आहे. तर हे सर्व मिश्रण मी या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे.
आता याच्यावरती आपले राहिलेले पदार्थ म्हणजे सुकं खोबरं, चणा डाळ, शेंगदाणे वगैरे ते सुद्धा टाकायचं आहे. तो माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला, तर ते सर्व मी टाकून घेतलेलं आहे. आता इथं मी गॅसवरती चपातीचा तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती हे भांडी ठेवायचं स्टँड ठेवलेलं आहे. चपातीचा तवा काय आपल्या सगळ्यांकडेच असेलच, त्याच्यावरती असं स्टँड ठेवायचं किंवा प्लेट ठेवला तरी चालेल. त्याच्यावरती डबा ठेवायचा आपल्या मिश्रणाचा आणि त्याच्यावरती एक मोठं भांडं असं पलटी मारून तव्यावरती ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे हे भांडं पलटी मारून एक अर्ध्या ते पाऊण तासासाठी मीडियम फ्लेमवरती हा उंडा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा, लो ठेवू नका, नाहीतर भरपूर वेळ लागेल उंडा शिजायला. तर इथं पाहू शकताय मी हा उंडा व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे, पाऊण तास लागलेला आहे आणि चाकून चेकसुद्धा केलेला आहे, क्लीन चाकू आलेला आहे, म्हणजे आपला उंडा जो आहे तो पूर्णपणे व्यवस्थित शिजलेला आहे. आणि अशा प्रकारे आमच्या चंदगडमध्ये नागपंचमीसाठी खास करून केला जाणारा हा उंडा तयार आहे. तर गॅसवरती तुम्ही करू शकता, म्हणजे चूल नाही म्हणून मी उंडा केला नाही हे कारण आपल्याला भेटणारच नाही, कारण हा उंडा गॅसवरती बनवलेला आहे आणि चवीला तर खूपच छान होतो. नक्की ट्राय करा आणि ह्या नागपंचमीला नक्की बनवून पहा हा उंडा. आणि आमच्या आपल्या चंदगडची स्पेशल रेसिपी आहे, म्हणजे छान तर होणारच. तर अशा प्रकारे हा उंडा बनवून घेतलेला आहे. तर हा उंडा व्यवस्थित थंड करायचा आहे आपल्याला आणि अशा प्रकारे त्याच्या कडा चाकून निघून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला हा उंडा डब्याच्या बाहेर काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एका झाकण्यावरती तुम्ही हा उंडा काढून घ्या. पाहू शकताय रंगसुद्धा किती छान आलेला आहे. त्याच्यानंतर मी दुसरं एक ताट त्याच्यावरती ठेवलं आणि उंड्याला अशा प्रकारे सरळ करून घेतलं. थोडे शेंगदाणेसुद्धा बाजूला पडलेले आहेत आणि अशा प्रकारे पाहू शकता व्यवस्थितपणे हा उंडा जो आहे डब्यातून आपल्याला बाहेर निघालेला आहे. तर आपल्या गावाकडे भांड्यामध्येच करतात, तो काय बाहेर काढत नाही, त्याच्या भांड्यामध्येच काप काढून हा उंडा एकमेकांना दिला जातो. तर ह्याचे मी कापसुद्धा पाडून घेतलेले आहेत आणि किती खुसखुशीत म्हणजेच फुललेला आहे पाहू शकता उंडा आणि चवीलासुद्धा तितकाच अप्रतिम झालेला बरं का. नक्की ट्राय करा, खूप छान होतो आणि यंदाच्या नागपंचमीला हा उंड्याचा नैवेद्य नक्की दाखवा. चला तर मग पटकन ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कशी झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.